जेव्हा bhagat singh, राजगुरू, सुखदेव यांना फाशी होणार होती तेव्हा bhagat singh म्हणले होते की आम्हाला फाशी नको, आम्हाला गोळ्या मारा. व bhagat singh, राजगुरू व सुखदेव या तिघांना फाशी देऊन त्यांचा मृतदेह हा नदीत टाकण्यात आलेला होता. व पुढे त्यांचं काय झालं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
23 मार्च संध्याकाळी 7:30ची वेळ. सूर्य मावळला होता. 23 वर्षाचा एक सडपातळ तरुण आणि त्याच्या दोन साथीदारांना फाशी देण्यात येणार होती. लाहोर तुरुंगाचे मुख्य अधीक्षक मेजर PD Chopra त्यांना घेऊन चालले होते. हे सर्व दृश्य पाहणारे कारागृह उपअधीक्षक मोहम्मद अकबर खान यांनी अश्रू आवरण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते. फाशीच्या दोराकडे जाणारा तो तरुण त्या काळातला भारतातील सर्वात प्रसिद्ध व्यक्ती बनला होता. त्यांचं नाव आहे bhagat singh. Bhagat singh यांच्यासोबत त्यांचे आणखी दोन साथीदार सुखदेव आणि राजगुरूही चालले होते. या तिघांनीही ब्रिटिश सरकारला विनंती केली होती की त्यांचा राजकीय कैदी म्हणून असलेला दर्जा पाहता त्यांना सामान्य गुन्हेगाराप्रमाणे फाशी देऊ नये, तर त्यांना गोळी घालून ठार मारण्यात यावं. पण ब्रिटिश सरकारने त्यांची विनंती फेटाळून लावली. bhagat singh तिघांच्या मधोमध चालले होते. सुखदेव डावीकडे होते आणि राजगुरू उजवीकडे होते. दिल से ना निकलेगी वतन की उल्फत मरने के बाद भी, देश का सुगंध मेरी भी मिट्टी से आएगा, असं गाणं bhagat singh चालत होताना म्हणत होता व त्यांचे दोन साथीदारही त्यांना साथ देत होते. भगतसिंगने फाशी देण्याच्या आधी त्या फासाचं चुंबन घेतलं होतं. सतवीर जरा त्यांचं the of education या पुस्तकात दिलं होतं. bhagat singh देशासाठी आपल्या प्राणाची आहुती देत हा क्षण अनुभवला, किंबहुना त्यांनी या क्षणाची वाट पाहिली होती, त्यासाठी नियोजन केलं होतं. भगतसिंगांनी स्वतःच्या हाताने फासाला दोर गळ्यात घातला. bhagat singh यांच्यानंतर राजगुरू आणि सुखदेव यांनाही फाशी देण्यात आली. त्या दोघांनीही फाशीपूर्वी त्या दोराचे चुंबन घेतले. त्यांचे हातपाय बांधलेले होते व फाशी देणाऱ्या जल्लादने विचारलं की आधी कोण फासावर जाणार? सुखदेव यांनी मी जाईल असं उत्तर दिलं. जल्लादने एका पाठोपाठ 3 वेळा फाशीचा दोर ओढला. तिघांचे मृतदेह बराच वेळ फासावर लटकत होते. त्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. तिथे उपस्थित असलेला एक तुरुंग अधिकारी या तरुण क्रांतीवीरांच्या धैर्याने इतका प्रभावित झाला की त्याने त्यांचे मृतदेह ओळखण्यास नकार दिला. या तिघांवर तुरुंगातच अंत्यसंस्कार केले गेले अशी मूळ योजना होती. पण नंतर वाढता धूर पाहून बाहेर उभ्या असलेला जमाव आक्रमक होईल, गोंधळ करेल असं वाटलं. त्यामुळे त्यांच्या पार्थिवावर सतलजच्या काठी कसूर इथं अंत्यसंस्कार करण्याचं ठरवलं. कारागृहाच्या मागची भिंत रातोरात तोडण्यात आली. तेथून एक ट्रक आत आणला. या तिघांचे मृतदेह ओढत नेऊन ट्रकमध्ये टाकण्यात आले. सतलज नदीच्या काठावर दोन पुरोहित त्या मृतदेहांची वाट पाहत होते. त्या तिघांचे मृतदेह चितेवर ठेवून पेटवून देण्यात आले. पहाट झाली तशा या जळत्या चिता विझवून अर्धवट जळालेले मृतदेह सतलज नदीत टाकण्यात आले. या जागेची नंतर चौकी क्रमांक 201 अशी ओळख पटली. पोलीस आणि पुजारी निघून जाताच गावकरी पाण्यात शिरले. त्यांनी ते मृतदेह पाण्यातून बाहेर काढले आणि नंतर योग्यप्रमाणे त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या वीर जवानांबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.